मित्रांनो, शेवटी बच्चूभाऊच्या मागणीवर सरकारने शिक्कामोर्तब केला. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, बच्चूभाऊ एकमात्र एक असा आमदार आहे जो प्रत्येक अधिवेशनात हा विषय मांडत असतो, ते म्हणजे ग्रामीण भागातील घरकुलच्या विषय. आता ग्रामीण भागात घरकुलसाठी एक लाख वीस हजार आणि तीच घरकुल योजना शहरी भागात दोन लाख पन्नास हजार रुपये. या विषयावर बच्चूभाऊ सरकारवर आक्रमक असतो. शेवटी म्हणजे मागील अधिवेशनात बच्चूभाऊ एकनाथ शिंदे सरकारवर आक्रमक झाले आणि म्हणाले, ग्रामीण भागातील जनतेच्या मत नाही पाहिजे काय, असे विधान थेट एक विधानसभेत बच्चूभाऊ कडू यांनी केले होते.
आता एक लाख लोकांना घर देताना एक लाख छत्तीस हजाराचं घर देतोय आपण. मला वाटतं आत्राम साहेब, तुम्ही ग्रामीण भागातून येता, एक भिंत तरी होते का एक लाख छत्तीस हजार मध्ये? तालिका अध्यक्ष सांगा बरं. तुमचा तुमची खुर्ची दोन तीन लाखाची आहे, तुम्ही ज्या चेअरवर बसले ते. म्हणजे मला हे समजत नाही काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? सरकारच्या म्हणतोय. मला एक सांगा का सव्वा लाखात घर कसं होतं? एकशे एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही?
अंगणवाडीची इमारत साडे अकरा लाख रुपये आणि घराला त्याच्यात.
अरे हे हे बदलायला पाहिजे सावे साहेब. अहो तुम्ही एक सांगा, एक लाख छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय कोणी असन तर सांगा मला. हो सिंगणे साहेब, मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा. एक तीन लाख दिले पाहिजे. शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर देतय आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचं मत नाही पाहिजे का तुम्हाला? आमच्या शेतकरी शेतमजुराचे मत नाही पाहिजे? म्हणजे तुम्ही शहरात बांधलं तर अडीच लाखाचं घर, कित्येकदा बोलत आहे सभागृहामध्ये. अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी येईन हो? भिंती फुटायला लागली, क्रॅक झाली. ते पा शिवाजी महाराजच्या खाली क्रॅक होऊन राहिली. बोलता बोलता हे सगळे सभासद बोलून बोलून थकून राहिले. पण शहर वाले को ढाई लाख और गाव वाले को सव्वा लाख, वाह बेवा. ते गुलाबराव तुमचा पाणी पुरवठा विभाग आहे तसंच आहे. टेंब लावायला पाहिजे, टेंब.
आणि शेवटी ग्रामीण भागातील रमाई आवास योजना आणि शबरी आवास योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना प्रत्येक घरकुल योजनेसाठी आता दोन लाख पन्नास हजार रुपये इतका अनुदान देण्यास शासनाने मान्यता दिली आहे. आता यापुढे रमाई आवास योजना व शबरी आवास योजनेच्या ग्रामीणच्या पात्र लाभार्थ्याला दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे घरकुल योजनेच्या अनुदानास वाढ करण्याच्या एकमात्र श्रेय बच्चूभाऊ कडूला जातं.
मित्रांनो, चार ऑक्टोबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमकं कोणकोणता महत्त्वाचा निर्णय झालेला आहे त्या संदर्भात पीडीएफ फाईलच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ते पीडीएफ फाईल डाउनलोड करून संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता.